कशाला आलं रे फुकट?
काय माहित हो, मी तर काय बोलणार नाही हो त्याला.
मी बी नाही बोलणार बा.
अरे काय चंगू मंगू लयच बसले एकटे एकटे.
हा बसलोत. आम्हाला कुठं उमेदवाराच्या गाड्यामध्ये फिराय भेटतंय.
आहे का नाही बरं आता हे? तुम्ही बसून फिरा उमेदवाराच्या गाड्यामध्ये, मी नाही म्हणलो का तुम्हाला?
नाही नाही नको, आम्हाला कुठं राजकारण कळतंय.
हा विकास भाऊ, तुम्ही तरी शिकवा आम्हाला राजकारण, आम्हाला पण हिंडू द्या की राजकारणाच्या गाड्यामध्ये.
अहो शिकून राव, त्यात काय एवढं. बरं मी काय म्हणतो, जेवण केलीत का तुम्ही? चला जेवण करून येऊ, बिर्याणी खाऊन येऊ.
नकोय बाबा, पैसे नाहीत आमच्याकडं.
अरे काय पोर हो तुम्ही, तुमच्यासोबत मी आहे. अख्ख्या तालुक्यात रिस्पेक्ट आहे आपली. मला नाही पैसे मागत कोणत्या हॉटेलला. चला.
शिद्या ह्याच्यासोबत नको रे.
अरे येडास का काय, राजकारणी माणूस आहे त्यो. सध्या निवडणुका चालू आहेत. अरे तसं बी ते म्हणतोय ना, कोणत्या हॉटेलवाला त्याला पैसा मागत नाही, आपल्याला काय करायचंय?
काय ठरलं पोर हो?
चला मग चला.
चला मग चला.
चला चला.
बोला, काय आणू?
ढगे साहेब द्या ऑर्डर.
अरे दे बिंदास ऑर्डर, मला काय माहित तुम्हाला किती बिर्याणी लागती काय लागतंय, दे ना ऑर्डर, काय नाही दे.
बरं मी सांगतो हा. भैया, 3 हाफ बिर्याणी.
घ्यायची का बिर्याणी?
नाही नाही नाही, बस बस बस.
नाही नक्की ना?
नक्की नक्की बस.
ठीक आहे, आवाज दे त्याला, आवाज दे.
दादा.
बोला सर, काय देऊ?
नाही नाही, झालं झालं बाबा, बस.
बरं सर, बिल ऑनलाईन आहे का कॅश आहे?
बिल? कायच बिल? हा अरे इथं कोण बसले बघ ना जरा. हा
कोण आहे यांच्यावर आम्हाला काय करायचंय? 550 रुपये बिल झाले तुमचे.
ओ ढगे साहेब, अहो काय म्हणाले ते, बिल मागायले? अहो पण तुम्हीच तर म्हणले ना कोणताच हॉटेलवाला तुमच्याकडून पैसे मागत नाही म्हणून.
अरे बरोबरच बोललो तुम्ही. मी काय म्हणलो तो, कुठलाच हॉटेलवाला मला पैसे मागत नाही. तो तरी मला कुठं मागायलाय, तुला मागायलाय ना? ऑर्डर तर तू दिली होती ना. चला मग परत येतो मी. हा.
अहो ढगे साहेब, काय होत हे?
तू म्हणला होता ना आम्हाला पण राजकारण शिकवा, मग हे राजकारणातला पहिला धडा, धडा क्रमांक 1, लगेच उत्साहामध्ये कुणावर विश्वास ठेवायचा नाही.